नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे u way marathi या शेअर मार्केटच्या मराठी चॅनलमध्ये. आयपीओ गुंतवणूक चांगली की वाईट, किंवा मी ज्या I P ओच्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट करणार आहे किंवा बिडिंग लावणार आहे त्या कुंडली कंपनीची कुंडली तपासून नफा कसा मिळवायचा, किंवा तो जो येणारा आयपीओ आहे उद्या चालून मला फायदा देईल की तोटा देईल, याच्यासाठी काय करायचं, कशा प्रकारे अभ्यास करायचा याची माहिती या व्हिडिओत मी सांगणार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi share market. असं जर यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला खूप सगळे शेअर मार्केटशी related, Nifty, bank Nifty, option चेनशी related माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. भारतीय शेअर बाजारात सध्या I P ओची धूमधाम सुरू आहे. आयपीओ म्हणजे काय असतं? इनिशियल पब्लिक ऑफर, म्हणजे ज्या वेळेस एखादी कंपनी आपले शेअर्स बाजारामध्ये उतरवत असते. ओके, दोन हजार पंचवीस मध्ये आता ऑगस्ट चालू आहे, जवळपास thirty eight main board, main board म्हणजे काय, जे एन एस सी आणि बी एस सी वर लिस्टेड होता, आणि एकशे सत्तावीस एस एम ई म्हणजे स्मॉल मीडियम एंटरप्राइजेसचे आयपीओ लॉन्च झालेले आहे. याच्यामुळे भरपूर जास्त प्रमाणात तुम्हाला काय वाटतं की नवीन आयपीओ आला म्हणजे गुंतवणुकीची संधी, परंतु योग्य आयपीओ कसा ओळखायचा याच्यासाठी गरजेचं आहे की त्या कंपनीचे फंडामेंटल अनालिसिस आणि डी आर एच पी हा तुम्हाला वाचता आला पाहिजे. आता वाचता आला पाहिजे म्हणजे त्याचं विश्लेषण करता आलं पाहिजे, त्याच्यातल्या गोष्टी समजून घेता आल्या पाहिजे. ओके, बरं, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते आपण समजून घेणार आहोत. तर यासाठी D R H P, D R H P म्हणजे काय की डी आर एच पी म्हणजे या कंपनीने, म्हणजे जी कंपनी शेअर मार्केटमध्ये आणणार आहे तिची किंवा आयपीओ आणणार आहे, ती काय करते, D R H P file करते. म्हणजे काय की तिचे कागदपत्र आहे जे की गुंतवणूकदारांसाठी कंपनीचा इतिहास सांगते, व्यवसाय सांगते, आर्थिक स्थिती उघड करते. हे सगळे पेपर्स जे असतात त्यांना म्हणतात D R H P. D R H P चा फुल फॉर्म आहे draft red herring prospectus. Okay, आता जेव्हा एखादी कंपनी आयपीओ आणते तेव्हा आपल्याला गरजेचं आहे की तिचं व्यवसायाचं मॉडेल काय आहे आणि तिला रेव्हेन्यू कसा जनरेट होतो आणि प्रॉफिट कसा जनरेट होतो. फॉर एक्झाम्पल, जेव्हा झोमॅटोचा आयपीओ आला होता, उत्तम, सगळ्या लोकांनीच खूप चांगला आयपीओ आहे, नवीन सेक्टर आहे, असं सेक्टर आधी कुणी बघितलं नव्हतं, असा आयपीओ कुठेच नव्हता, बरोबर ना. परंतु एक ऑर्डर मिळवण्यासाठी दहा रुपयाची तिला जवळपास त्याच्या दुप्पट म्हणजे वीस रुपये खर्च करावे लागत होते, असं ते मॉडेल चालू होतं. त्याच्यामुळे काय झालं की शेअर किंवा तो आयपीओ लागून सुद्धा आपल्याला दोन ते तीन वर्ष त्यामध्ये काही प्रॉफिट दिसला नाही. ओके, ही सगळ्यात पहिली गोष्ट चेक करायची. तुम्ही जेव्हा एखादा आयपीओ चेक करताय तेव्हा ही गोष्ट चेक करायची. त्याच्यानंतर काय चेक करायचं, त्याच्यानंतर चेक करायचं I P Oचा उद्देश काय आहे. I P O कर्ज फेडण्यासाठी वापरणार आहे की कंपनीच्या विस्तारासाठी वापरणार आहे. काय होतं, बऱ्याच वेळेस कंपनीवर खूप जास्त कर्ज होतं आणि कर्ज झाल्यानंतर फेडायचं कुठून, मग लोकांचा पैसा घ्यायचा, कारण की बँकेचा पैसा घेतला तर त्याच्यावर इंटरेस्ट लागणार, बरोबर. पुन्हा बँक जप्ती पण आणू शकते. अशा वेळेस काय करू शकतो मग आपण, लोकांचा पैसा घेऊ शकतो की ज्याच्यावर कुठलाही इंटरेस्ट नाही, बुडाला तर बुडाला. त्याच्यामुळं I P Oचे जे घटक आहे किंवा I P O कशासाठी घेणार आहे किंवा येणार आहे याची आपल्याला माहिती पाहिजे. ज्याच्यात कर्ज फेडण्यासाठी जर त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. जर तुम्हाला लागला असेल तर थोड्या दिवसातच तो विकून द्या. आता यासोबतच कंपनीची आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती म्हणजे काय की प्रॉफिट किती आहे, लॉस किती आहे, बॅलन्स शीट किती आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट किती आहे, रेव्हेन्यू जनरेशन किती आहे, इतर खर्च किती आहे, इंटरेस्टने किती पैसा येतो, काही अशी जमीन किंवा मालमत्ता किंवा व्यवहार आहे का ज्याच्यावर कोर्ट कचेरी चालू आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आर्थिक स्थितीमध्ये बघायला मिळतात. बरं, तुम्हाला वाचता येत नाही ना ही गोष्ट, तर काय करायचं, आपल्या चॅनलचं नाव टाकायचं, काय यूट्यूबवर टाकायचं u way Marathi fundamental analysis, आणि खूप सुंदर ॲनालिसिसचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये ऑथेंटिक माहिती तुम्हाला कुठे मिळेल, म्हणजे इकडच्या तिकडच्या वेबसाईटवर न जाता डायरेक्टली सेबीच्या एन एस सीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला त्या कंपनीची आर्थिक माहिती मिळू शकते. आता येणाऱ्या कंपनीसाठी पण असेल आणि ज्या कंपन्या ऑलरेडी अस्तित्वात आहे, मार्केटमध्ये आहे, त्यांच्यासाठी पण अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही त्याची बॅलन्स शीट बघू शकता आणि त्याचा विश्लेषणात्मक अभ्यास करू शकता. ओके, त्याच्यानंतर या कंपनीमधून I P O मधून प्रॉफिट घेण्यासाठी गरजेचं आहे की जोखमीचा घटक कुठला आहे, म्हणजे रिस्क फॅक्टर. रिस्क फॅक्टर काय असते, कंपनी फॉर एक्झाम्पल आता झोमॅटोला टक्कर देणारी कंपनी कुठली आहे, स्विगी आहे. स्विगीचं मॉडेल जर काही वेगळं झालं, मॉडेल वेगळं होणं म्हणजे काय, जिथे झोमॅटोला दहा रुपये कमावण्यासाठी वीस रुपये खर्च करावे लागतात, त्याच कंडिशनला जर स्विगीने पाच रुपयात पंचवीस रुपये जनरेट केले तर तिच्या कॉम्पिटिटर कंपनीकडनं हिला रिस्क येऊ शकते, परिणामी या कंपनीचा शेअर आहे तो डाऊन जाऊ शकतो. मग असे रिस्क फॅक्टर काय काय आहे, फॉर एक्झाम्पल करोना, करोना आला, हम्म तर करोनाच्या वेळेस कोण ऑनलाईन फूड ऑर्डर करणार आहे भीतीमुळे, बरोबर ना. मग अशा वेळेस सुद्धा हा जोखीम घटक कन्सिडर केला पाहिजे. त्याच्यानंतर व्यवस्थापन टीम म्हणजे मॅनेजमेंट टीम, मॅनेजमेंट टीम तिचे हात आधीच काही भ्रष्टाचारात बुडालेले नाहीये ना, किंवा त्यांच्या व्यवस्थापन टीमवर काही आरोप तर झालेले नाहीये ना, किंवा आरोप सिद्ध झालेले नाहीये ना, हे पण आपल्याला चेक करून घ्यायचं असतं. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीई रेशो. आता पीई रेशो म्हणजे काय? Price to earning ratio. बरं, हा रेशो नाही का नंबर्समध्ये दिलेला असतो आणि हा जर नंबर दहा ते पंधराच्या आसपास असेल तर हा व्हॅल्यूड स्टॉक समजला जातो. आपण म्हणतो ना ओव्हर व्हॅल्यूड आहे की लोअर व्हॅल्यूड, अंडर व्हॅल्यूड आहे, बरोबर ना. ओव्हर व्हॅल्यूड म्हणजे कधी, जेव्हा तो वीस बावीसच्या पुढे जाईल तेव्हा तो ओव्हर व्हॅल्यूड. लोअर व्हॅल्यू कधी, जेव्हा दहा ते पंधराच्या खाली जाईल तेव्हा. आणि good value, okay, value for money कधी, तर त्या ज्या वेळेस तो दहा ते पंधराच्या मध्ये असेल तेव्हा. तुम्हाला आणखी माहिती पाहिजे अजूनही सांगतो, u way marathi fundamental analysis असं यूट्यूबवर टाईप केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मिळेल किंवा आपल्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ आहे की ज्यामध्ये तुम्हाला योग्य आणि चांगली माहिती मिळेल. त्यानंतर आहे आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी, म्हणजे काय की गुंतवणूक गुंतवणूकदारांच्या पैशावर मिळणारा परतावा. तर जवळपास तो पंधरा ते वीस टक्के पाहिजे, याच्यापेक्षा जास्त असला तरी उत्तम आहे, परंतु बारा टक्क्याच्या खाली ना नकोय. ओके, त्याच्यानंतर डेप्ट टू इक्विटी रेशो. जेव्हा तुम्ही फायनान्शियल स्टेटमेंट बघता तेव्हा तुम्हाला हा डेप्ट टू इक्विटी रेशो दिसतो. डेप्ट म्हणजे काय, कर्ज किती आहे कंपनीवर, आणि इक्विटी म्हणजे काय, कंपनीकडे पैसा किती आहे, म्हणजे शेअर्स किती आहे. मग जेवढे शेअर्स तेवढं जर कर्ज असलं तर ते काय कामाचं नाहीये, कारण की तुमच्याकडे जेवढी उधारी आहे तेवढेच तुमच्या खिशात पैसे. मग काय पाहिजे की उधारी कमी पाहिजे आणि खिशात पैसे जास्त पाहिजे, म्हणजे जेणेकरून कंपनी ही सुरक्षित कंपनी मानली जाऊ शकते. आणि सोबतच गरजेचं आहे की त्या उद्योगाचं भविष्य काय आहे हे बघणं सुद्धा. मला वाटतं या जर पॅरामीटर्सचा तुम्ही अभ्यास केला I P O घेण्यापूर्वी, तशी ही माहिती मी माझ्या चॅनलवर टाकतच असतो, तर आपल्याला नक्कीच इन्व्हेस्टमेंट करताना फायदा होईल आणि पैसे गुंतवायचे की नाही हे कुणाच्या सल्ल्यावर न डिपेंड राहता आपण स्वतःचे स्वतः ते करू शकू. शेवटी काय की I P O जेव्हा तुम्ही घेता तेव्हा ही चेकलिस्ट बघायची. I P Ocha वापर, I P ओतून मिळणाऱ्या रकमेचा वापर कसा होणार आहे, कर्ज फेडणार आहे, नवीन प्रकल्प आहे की सामान्य कॉर्पोरेट गरजा आहे. ओके, कर्ज फेडण्यासाठी असला I P O तर सावधगिरीने बघायचं आहे. पैसा जर एक्सपान्शनसाठी असला तर चांगली गोष्ट. तुम्हाला I P O घेताना ही माहिती न नक्की गरजेची आहे, ज्यामध्ये प्रॉफिट लॉस स्टेटमेंट चेक करायचं, बॅलन्स शीट चेक करायची आणि कॅश फ्लो स्टेटमेंट सुद्धा चेक करायचं. त्यानंतर हे सगळं रेग्युलर आहे की नाही हे सुद्धा चेक करायचं. त्याच्यानंतर एकूण कर्ज किती आहे, सेक्टोरियल ग्रोथ काय आहे, पी रेशो काय आहे, आर ई काय आहे, डेप्ट टू इक्विटी रेशो काय आहे हे बघणं गरजेचं आहे. सोबतच मित्रांनो, I P O म्हणजे फक्त संधी नाही तर संधी अधिक माहिती आणि शिस्त याचा योग्य संगम आहे. आणि तुम्ही जर योग्य प्रमाणे याच्यावर अभ्यास केला तर तुम्हाला गुंतवणुकीची उत्तम संधी प्राप्त होऊ शकते. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi.
शेअर मार्केट मराठीतून. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही जर क्वेश्चन असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी या ठिकाणी दोन वेळेस म्हटलं की तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस करायला यायला पाहिजे. जर तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस शिकायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे आणि हे लिंकवर तुम्हाला एक पन्नास कोर्सेस आहे जे की तुम्हाला अतिशय कमी किमतीत उपलब्ध होणार आहे. हा, हे माझे नाहीये, देशभरातील नामांकित लोक जे की स्टॉक मार्केटमध्ये पंधरा ते तीस वर्षाचा अनुभव आहेत त्यांच्यासाठी आहे. बरं, फंडामेंटल ॲनालिसिस एवढंच मिळणार आहे का? तर नाही. फंडामेंटल ॲनालिसिस सोबत तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस, तुम्हाला ऑप्शन चेन, त्याच्यानंतर फ्युचर्स ऑप्शन, या सगळ्या माहिती याच्यामध्ये जवळपास पन्नासच्या आसपास कोर्सेस आहे आणि उत्तम किमतीत, कमी किमतीत तुम्हाला उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. धन्यवाद.